नमस्कार, रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आम्ही सॅटर्डेला संडेला गावी होतो तेव्हा आता पौष महिना चालू आहे आणि पौष महिन्यामध्ये खूप जत्रा वगैरे असतात. तर तसेच नेवासा तालुक्यामध्ये एक बहिरवाडी म्हणून जत्रा आहे कालभैरवनाथाची, ती दर रविवारी असते. दर रविवारी म्हणजे पौष महिन्यातील ते चार पाच रविवार असते. तर आम्ही तेव्हाच गेलेलो होतो. तर म्हटलं चला आता खूप दिवसापासून आपण गेलेलो नाही, तर आम्ही त्या दिवशी गेलो आणि तसंच माहेरी पण गेलेली होते मी, कारण लग्नाच्या अगोदर आम्ही सगळे असे गाडी बैल किंवा असं ट्रॅक्टरमध्ये जायचो. तीच आठवण म्हणून मी आम्ही असं गेलो असं गाडीमध्ये. त्यानंतर मग म्हटलं चला तुम्हालाही दाखावं दाखवावं किंवा कालभैरवनाथच तुम्हालाही दर्शन घडवावं म्हणून तुम्हाला मी बहिरवाडीला घेऊन चाललेली आहे. तर ही बहिरवाडी म्हणजे कालभैरवनाथ आहे आणि इथे जे आपले असं म्हणतात की खरूज नायटे आपल्या हातावरती अंगावरती जे उठतात ना, ते आपण म्हटलो की म्हणजे तुला वाहील त्या देवाला म्हटलं की ते लगेच नाहीसे होतात काही दिवसातच. तर माझ्या बाबतीत असंच झालं होतं. माझं छोटं बाळ झालं तेव्हा माझ्या हातावरती पण छोटे छोटे असे नायटे टाईप आलेले होते. तर मी म्हटलं मी येईल म्हणून किंवा मी ते वाहील म्हणून. तरी जे इथे खरूज नायटे पण भेटतात, जे पूजेचं सामान वगैरे असतं त्यांच्याकडे खरूज नायटे पण दहा रुपयाला भेटतात. तर मी म्हटलेले होते, तर माझ्या हातावरचे अंगावरचे जे आलेलं होतं ते सगळं गेलं. नंतर मग मी आता गेले होते तेव्हा मी खरूज नायटे वाहिलेले आहेत तिथे. तर नक्कीच तुम्ही या द म्हणजे खरूज नायटे वगैरे असेल तर असं देवाला म्हणा आणि म्हणजे काही दिवसातच एक खरूज नायटे बरे होतात. तिथे वाहावं लागते फक्त. तिथे पूजेचे सामान वगैरे जे घेऊन बसतात त्यांच्याकडे ते असतातच. आणि मग चला आपण आता जत्रेला म्हणजे आतमध्ये जाऊयात.
काय ते वर लावलं एवढं?
आता मंदिर आहे ते समोरच. तर अशा प्रकारे जत्रा भरती, कारण पहिलाच रविवार होता पौष महिन्यातला, त्यामुळे थोडीशी गर्दी कमी होती, नाही तर भयान गर्दी असते आणि ऊन पण खूप होतं त्या दिवशी. हो, नेमकं माझा मुलगा होता च म्हणजे तो आलेला नव्हता, तो घरीच थांबलेला होता आणि छोटं बाळ होतं माझं एक वर्षाचं श श्रव्या, तर तिला घेऊन आलेलो होता मी. तर इथे असे खाऊचे वगैरे दुकानं, रेवड्या वगैरे असतात. तर म्हणजे पहिली आठवणच आली मला लगेच, म्हणजे एकदमच भारी असं वातावरण होतं, पण ऊन होतं त्यामुळे जरासा म्हणजे असं गरमी टाईप होतं.
खरूज नाही ते कुठे भेटते काय माहिती, यांच्याकडेच घेऊ की हा
तर तिकडे मंदिर दिसतच असेल, आम्ही तिकडे चाललेलो आहोत आणि खूप फेमस असं मंदिर आहे भैरवनाथाचं.
दादा, ते खरूज खरूज नाही ते.
तर आम्ही ते पूजेचं सामान घेतलेलं आहे, नारळ घेतलं. त्याचबरोबर हे इथे या बॉक्समध्ये दिसत आहे खरूज नायटे आहे, हे घ्यावेच लागतात. तर तुम्ही म्हटले असाल की खरूज नायटे मी वाहील म्हणून ते घ्यावेच लागतात आणि ते पूर्ण करावंच लागतं.
आणि खरूज नाही ते कुठं म्हणजे व्हायचे असतात?
तर इथे एक नारळ सोलून घेतलेला आहे, थोडंसं तेल, असं तेल पण वाह वाहावं लागतं तिथे, तर तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी फुलं वगैरे आणि खरूज नायटे घेतलेले आहेत.
तर आता जत्रा वगैरे खूपच विरळ झालेली आहे.
गावाकडचे लोक किती साधे असतात हो.
सिटीमध्ये तर बिलकुलच असं काही नसतं. तर गावाकडची आठवण म्हणून ब छान वाटतं, म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूयात. तर इथे मी सगळं सामान घेतलेलं आहे आणि खरूज नायटे पण दहा रुपयाचे घेतलेले आहेत.
खरूज नाही ते पण द्या.
गावाकडचे लोक किती साधी भोळी असतात बघा तुम्ही, एकदमच असं म्हणजे जे क सगळं मोजून वगैरे देतात, जे हवे असतात ते लगेच म्हणजे त्यांनी दिलेली होती.
म्हणजे सगळंच द्या त्यात जेवढं असतं तेवढं.
तर तुम्ही कधी गेला नसाल तर नक्की जा बहिरवाडी म्हणून, नेवासा तालुक्यामध्ये आहे. तर चला आता आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे मंदिरामध्ये. तर मिस्टर आणि पिल्लू माझं पुढं आहे. हे मंदिर आहे, आता बांधकाम चांगलं झालेलं आहे, कारण सुरुवातीला बांधकाम नव्हतं याचं, होतं पण ते एकदम नॉर्मल होतं.
हो, पहिलं वेगळं होतं ना.
तर आता मंदिर वगैरे बांधलेलं आहे, जाण्यासाठी जागा पण असा पूल पण बांधलेला आहे, त्यामुळे ते
कुठं देऊ? अरे इकडं होतं पहिले इकडं.
जास्त आज गर्दी नव्हती, त्यामुळे दर्शन पण व्यवस्थित झालेलं आहे. तर बघू शकता किती छान अशी नदी पण आहे आणि हे गवत म्हणतात ना याला, खूप छान वाटतं, हिरवगार आहे एकदम. तर चला आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही दर्शन घेऊ शकता कालभैरवनाथाचं बहिरवाडी म्हणून. तर इथे मी थोडासा व्हिडिओ काढलेला आहे, कारण इथे व्हिडिओ काढण्यास मनाई होती, पण तरी पण मी थोडासा शूट केलेला आहे इथे. त्यानंतर मंदिराच्या पाठीमागे इथे नदी आहे आणि या गेल्यावर त्या नदीमध्ये हातपाय धुवावेच लागतात, सगळे रोगराई आपली निघून जाते असं म्हणतात. तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. खाली आम्ही ते तेल वाहिलेलं आहे आणि नंतर इथे हातपाय धुवून मग आम्ही गेलेलो आहोत शॉपिंगसाठी, म्हणजे जत्रेत आतमध्ये. तर बघू शकता किती छान असं मस्त वाता ऊन आहे आणि उन्हामध्ये एकदम असं थंड थंड पाणी छान वाटत होतं. तर नक्की या देवाला तुम्ही एकदा भेट द्या, तुम्हाला माहीत नसेल तर नक्की तुम्ही जा. खरूज नाही ते खरंच बरे होतात. तर त्यानंतर तिथली वाळू घेऊन आलेलो आहे आम्ही, कारण ही वाळू जर घराभोवती जर टाकली तर अशी शिंपडायची असते चहूबाजूने. या वाळूमुळे ते साप विंचू वगैरे असतात ते घरात येत नाही. त्यानंतर आम्ही इथे शेव घेतलेली आहे, थोडीशी जिलेबी पण घेतलेली आहे. आणि आमच्यासमोर जिलेबी वगैरे बनवत होते, म्हटलं चला रस्त्याने खायला तरी होईल, गरम गरम जिलेबी घेतली होती. आणि स्टॉल खूप लागलेले असतात मस्त असे खाऊचे वगैरे. त्यानंतर आम्ही शॉपिंगसाठी गेलो. इथे मी एक बॅग घेतलेली आहे आणि माझ्या छोट्या पिल्लाला मी एक बाहुली घेतलेली आहे आणि आता घरी आल्यापासून ती बाहुली ती सोडतच नाही आणि एकदम छोटी बाहुली आहे तरी ते खूप असं स्वस्त असं भेटतं सगळं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि असेच गावाकडचे तसेच सिटीमधले दोन्हीकडचेही व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.